Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या आंबेगाव आणि खेड तालुक्याच्या सीमारेषेवरील सुप्रसिद्ध अशा भीमाशंकर येथे श्रावणी सोमवार सुरू होण्याआधीच भाविकांची प्रचंड गर्दी उसळल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. भीमाशंकर हे जागृत देवस्थान तर आहेच, पण त्यासोबतच घनदाट जंगल, खोल गेलेले कोकणकडे गुप्त भीमाशंकर, प्रचंड धबधबे, फक्त येथेच आढळणारा शेकरू हा प्राणी आणि जैवविविधतेनं नटलेला परिसर पाहण्यासारखा असल्यानं येथे भाविक आणि पर्यटकांची नेहमीच मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. देशभरातून अनेक भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. या निसर्गरम्य स्थानाकडे येणाऱ्या भाविकांचा ओघ दिवसेंदिवस वाढतच आहे. मात्र पावसाळ्यातील धोकादायक स्थिती लक्षात घेऊन प्रशासन सतर्क झाले असून धोकादायक ठिकाणच्या पर्यटनाला बंदी घालण्यात आली आहे. तसेच तीर्थक्षेत्राजवळ भाविकांना दर्शन घेण्यास आणि फिरण्यास मोकळीक मिळावी यासाठी येथून पाच किलोमीटर अंतरावरच पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तेथून पुढे एस टी महामंडळानं वाहतूक व्यवस्था उत्तम ठेवल्यानं मोकळेपणानं सुलभ दर्शन घेता येते.
आज आपण पाहताय माझ्या पाठीमागे जी गर्दी आहे ते भीमाशंकर तीर्थस्थानी गर्दी आहे. आत्तापर्यंतच ही गर्दी इतकी वाढू लागलेली आहे का अजून सोमवार यायचं आहे, परंतु भाविक भक्त भाविक लांब लांबवरनं येतात. लांब लांब नव्हे तर परदेशातूनही लोक इथं दर्शनासाठी येत असतात. खूप गर्दी असते. पर्यटकांना बंदी केलेल्यामुळं असला कुठलाच परिणाम झालेला नाही दिसत आपल्याला. फक्त भाविकांची गर्दी आहे आणि रेलचेल खूप प्रमाणात वाढलेली आहे. येणाऱ्या सोमवारपासून अजूनही गर्दी वाढणार आहे, त्यासाठी प्रशासन सज्ज झालेले आहे. काही प्रशासनाने ज्या पॉईंट आहे तिथे बंदी केलेली आहे. प्रवासासाठी एस टी महामंडळाची सोय देखील करण्यात आलेली आहे आणि एकदम उत्तम सोय केली. दर्शनासाठी बी रांगेत उभा राहावं लागत नाही जास्त वेळ, त्याच्यासाठी एक वेगळी रांग गेलेली आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे पब्लिक दिसते आपल्याला, ह्या रांगेत आणि शिस्तीबद्धमध्ये दर्शन घेऊन आपापल्या घरी जात आहे. हे विकणारे
आता आम्ही साधारणतः दोन अडीचशे लोक असतात विक्रीसाठी, रेनकोट विक्रीसाठी, कागद रेनकोट.
हां, मग लोक येतात का, पर्यटक येतात ते काय?
हो, येतात पर्यटक, पण आता कमी प्रमाणात झाले. पहिले खूप यायचे, आता श्रावणमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात.
आणि काही पॉईंट वगैरे बंद केलेले असं आहे का?
हा, पॉईंट वगैरे बंद केले, कोंडवळचा धबधबा वगैरे बंद केलेले आहेत जास्त पाण्यामुळं.
मग त्याच्यामुळं काय परिणाम होतो का, दिसतो का तुला?
हा, नाही, बंद केल्यामुळं आता काही शक्यतो नाही काही परिणाम. कारण का दोन व आता म्हणजे मागं दोन तीन वर्षापूर्वी तिथं पर्यटक गेले का पाण्यामध्ये उड्या मारले का परत.
साधारण किती लोक असतील तुम्ही असे व्यवसाय करणारे?
दोनशे ते अडीचशे लोक असतात.
जवळ जवळ पाचशे.
हो.
आणि आता
वो भीमाशंकर अच्छा है, क्लाइमेट भी अच्छा है, रिसोर्स भी अच्छा है। वो बहुत रश होता, वो थोड़ा क्या है तकदीर इसमें, वो मैनेजमेंट का भी जरा जरा इम्प्रूवमेंट हुआ तो बराबर होता।
तो आपको कैसा लगा यहाँ का?
वेरी पसंद है, ब्यूटीफुल है भीमा शंकर, वेरी ब्यूटीफुल.
आपका दर्शन हो गया?
हाँ, दर्शन हो गया.
कितने लोग आए आप?
थर्टी फोर मेंबर्स आए, एक बस गवर्नमेंट बस लेके आया. Okay, thank you sir, it's very beautiful and wonderful place this Bhima Shankar.
नहीं नहीं नहीं, आपको दर्शन करने में कितना वक्त लगा?
कितना?
टाइम लगा कितना आपको?
No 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 only twenty minutes, बीस मिनट में, बीस मिनट में वो दर्शन लिया. शिरडी गया था, शिरडी से शनि शिंगणापुर और त्र्यंबकेश्वर, नेक्स्ट इधर आया, next return going to home now. It's very beautiful.
कितने लोग हैं आप?
Thirty four
Thirty four
आप कब से आ रहे हैं आप?
तीन दिन हुआ.
कैसा लगा यहाँ आके?
ए, बहुत अच्छा है, क्लाइमेट सुपर है, ये फॉग भी एक्सलेंट है.
super, excellent है, बहुत पसंद है.
हम बहुत खुश हुआ ए, देख के बहुत दर्शन भी बहुत बहुत अच्छा हुआ.
सब मंदिर को दिखाया था, इसमें एक नंबर ये भीमा शंकर हुआ.
हाँ,
यहाँ का आपको मैनेजमेंट कैसा लगा?
मैनेजमेंट का बहुत प्रॉब्लम है, प्रॉब्लम है, नीट नहीं.
ए, बहुत अच्छा है जी, जरा प्रॉब्लम.
अ, शिव प्रोडक्शन निर्माता या ठिकाणी अ, भीमाशंकर एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आणि या ठिकाणी सर्व भाविभक्त या परमेश्वराकडे काहीतरी मागणं मागण्यासाठी येत असतात. तर त्याचप्रमाणे या या ठिकाणी मीही माझं मागणं या परमेश्वराकडे मागण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी संपूर्ण भारत देशातून अ, ब भरपूर असे भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि परमेश्वराकडे मागणं मागतात. आम्ही एक शिव प्रोडक्शन टीमतर्फे या ठिकाणी माझी संपूर्ण टीम आलेली आहे. शिव प्रोडक्शन टीम आहे, या ठिकाणी दिग्दर्शक आहेत, कार्यकारी निर्माता बाबा इनामदार आहे, अ, डफळ सर आहेत, त्याचबरोबर निर्माता अजय थिगळे सर. आम्ही सर्वजण या ठिकाणी अ, या भोलेनाथाच्या चरणी मा- माझा चित्रपट या ठिकाणी चालावा यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी, चित्रपटाचं नाव आहे पंजर. हा पंजर चित्रपट या ठिकाणी अ, आपण पहिल्यांदा परमेश्वराकडे मागणी मागणार आहोत की या ठिकाणी मा- आमचा हा चित्रपट जो आहे हा चित्रपट तुमच्या नावानं आमचं प्रोडक्शन आहे, हा चित्रपट चांगला चालावा असा आशीर्वाद.
माणूस आहे दोन हजार दोनचा आणि सुशिक्षित बेरोजगार आणि स्थानिक लेवलला कोंडवळ ग्रामपंचायतमध्ये ह्या एरिया असल्यामुळं आम्हाला नोकरी नसली तरी पण आम्हाला व्यवसायामध्ये अशी संधी भेटली लोकांमुळं की जितकं काम करू तितका पैसा, कुणाचीही गुलामगिरी न करता इथं पैसे कमवू शकतो माणूस. आणि प्रामाणिक काम केल्यानंतर या ठिकाणी साहजिकच पोट भरल्याशिवाय राहत नाही शंकराच्या दारामध्ये.
आता पर्यटकांना बंदी केलेली, काय बोलायचं तुम्हाला?
हा,
पर्यटकांना बंदी केलेली, काय धंद्यावर परिणाम झाला का?
तर असं आहे की पर्यटकांना जी बंदी केलेली आहे ती यांना धबधब्यांना केलेली आहे, धार्मिक स्थळांसाठी बंदी शासनाने केलेली नाही आहे. तर हे आहे धार्मिक स्थळ आणि पर्यटक स्थळ सुद्धा आहे, पण धार्मिक स्थळ असल्यामुळं लोक ही दरवर्षी त्यांच्या नेहमीप्रमाणे वारीला येतच असतात न चुकता. अशी काही भाविक भक्त आहेत की जीव गेला तरी चालेल, परंतु दरवर्षाची वारी ही लोक चुकून देत नाही. आणि ही लोक महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण देशभरात भरातून कर्नाटक, आंध्र, मध्य प्रदेश अशा इतर भागातून येत असल्यामुळं ही जी लोक आहेत ही अतिशय स्टँडर्ड लोक आहेत. फक्त त्यांच्या मनासारखं आपण काम केला तर ती आपल्याला किती पण पैसे द्यायला मागं पुढं बघत नाही. त्यामुळे.
सर, मी मारुती खळदकर, प्रशिक्षण पुणे. जे भीमाशंकर जे श्रावण मास चालू आहे उत्तर भारतीयांचा, त्यासाठी आणि आपला पण पुढं श्रावण चालू आहे, त्यासाठी आपण इथून चार नंबर पार्किंग ते भीमाशंकर भीमाशंकर येथे आपण भाविकांसाठी बसेस उपलब्ध केलेल्या आहेत.
किती गाड्या साहेब साधारण?
त्या आपल्या अकरा बसेस मिडी बसेस आहेत आणि एक बा पंधरा बसेस मोठ्या आहेत. अशा एकूण साधारण कमी जास्त मिळून पंच तीस बसेस उपलब्ध आहेत आपल्या इथं. तर ह्याचे रात्री पहाटे तीन वाजल्यापासून आपण भाविकांची ने आण करीत आहे. भाविकांना व्यवस्थित दर्शनाचे लाभ मिळवून देत आहे आणि त्यांचे पावसापासून आणि इथं संरक्षण करीत आहे, व्यवस्थित त्यांची ने आण करीत आहे आणि भाविकांना अतिशय आनंद उपलब्ध होत आहे. रस्त्याने जी त्रास आहे, कमी जागा आहे चालण्याची, ते चालून जमत नाही रस्त्याने, आटोच रस्ता असल्यामुळं आणि इथून सोय करणं गरजेचं.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.